नमस्कार मित्रांनो, गायक, अभिनेता व दिग्दर्शक फरहान अख्तर हा जावेद अख्तर व त्याची पहिली पत्नी हनी इराणी यांचा मुलगा आहे. जिंदगी ना मिलेगी दोबारा, भाग मिल्खा भाग, डॉन, दिल चाहता है असे सुपरहिट चित्रपट देणारा फरहान हा महाराष्ट्राचा जावाई आहे. फरहानची दुसरी बायको शिबानी दांडेकर हिचे कुटुंब मूळचे पुण्याचे आहे. मराठमोळी शिबानी दांडेकर ही भारतीय ऑस्ट्रेलियन गायिका, अभिनेत्री, होस्ट आणि मॉडेल आहे. शिबानी दांडेकर हिची एक बहीण लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे, तर दुसरी बहीण गायिका आहे. अभिनेत्री अनुषा दांडेकर ही शिबानीची धाकटी बहीण आहे, तर गायिका अपेक्षा दांडेकर ही शिबानी व अनुषा यांची बहीण आहे. या तिघी सख्या बहिणी आहेत. पुण्यातील एका मराठी कुटुंबातून जन्मलेल्या शिबानीचे कुटुंब लंडनला शिफ्ट झाले. शिबानी आधी आफ्रिकेत आणि नंतर ऑस्ट्रेलियात राहिली. ती परदेशात मोठी झाली. अँकरिंगमध्ये करिअर करण्यासाठी शिबानी न्यूयॉर्कला गेली. तिथे तिने नमस्ते अमेरिका, we देसी आणि the Asian variety show यांसारखे शो होस्ट केले. काही वर्षे अमेरिकेमध्ये काम केल्यानंतर शिबानी भारतात परतली. इथे तिने होस्ट व मॉडेल म्हणून अनेक प्रोजेक्ट केले. शिबानीने टाइमपास या मराठी चित्रपटातील पोली साजूक तुपातली आणि संघर्ष या चित्रपटात छत्तीस नखरेवाली यांसारखे आयटम नंबर केले आहेत. दोन हजार पंधरा मध्ये आलेल्या रॉय या बॉलिवूड चित्रपटात शिबानीने झोयाची भूमिका केली होती. आपल्या करिअरपेक्षा शिबानी तिच्या लग्नामुळे जास्त चर्चेत राहिली. मराठमोळ्या शिबानीने फरहान अख्तरशी आंतरधर्मीय लग्न केलं आणि त्यांचं हे लग्न खूपच चर्चेत राहिलं.